तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं तेरी।
आम्ही आलो सगळं राईड वगैरे करून. तर आता आम्ही आलो मच्छी मार्केटमध्ये.
किलोच्या वर आहे ती.
हे इथे बाजार बसतो तिथे. हे बघा, आमचे बाकीचे मेंबर कुठे गायब झाले काय माहिती. आम्ही एवढेच आहे. दुसरं बघा ना काहीतरी. हे बघा, जीजू बघतात मासे.
कुठले पाहिजेत मासे?
हे बघा गेले. हे सनसेट मस्त आहे इथे. आता आमचं झालं सगळं, आता रेडी झालोय. बघा कसा, हे बघा काय व्ह्यू दिसतोय यार, क्लासिक.
गाडीत जागा म्हणजे आता तेजस भाऊजी आणि पण आम्ही लगेच सोमवारी
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत कणकवलीमध्ये जेवायला. म्हणजे जेवायला थांबलो. आता टाइम झाला 9 वाजले म्हणून. आता म्हणजे सगळे पाठी असे टाइमपास टाइमपास करत होते.
भूक लागली आहे.
खूप खूप मोठे मोठे जोक झालेत आमच्यासोबत, ते नंतर सांगतो आम्ही. अरे त्याने हॉर्न पण नाही वाजवला, कसं समजणार सांग?
आमची चूक नाहीये ह्याच्यामध्ये. हॉर्न आता आलाय, एकदाच वाजवलाय, एकदाच वाजवलाय, एवढा काय होत नाही त्याच्याने.
हॉर्न हा नाही मारला, मला तर नाही आला आवाज. मंद.
चिडका
मी सांगत होतो की आमच्यासोबत म्हणजे ना असे खूप मोठे किस्से झाले आहेत. पहिली तर वहिनी पडता पडता राहिली मध्ये, समुद्राच्या मध्यामध्ये.
पण मजा आली.
हा, आम्ही दोघांनी पकडलं म्हणून वाचली.
पायाने, ते सुद्धा पायाने
हा, पायाने पकडलं ते पण. आणि दुसरं बनाना राईड मध्ये पप्पा आमचे, आम्ही एका साईडला उतरलो, पप्पा एका साईडला उतरले, तर पप्पा घाबरले, पॅनिक झाले.
घाबरले होते. दोन पोरं बिचारी धावून गेली.
त्यांच्या तोंडात पाणी गेलं म्हणून. ये ये तर असं झालं. तर असं खूप मोठे झाले तेव्हा व्हिडिओ नाही काढली, कारण का फोन माझा भिजला ना तेव्हा, त्याच्यामुळे मग फोन मी आतमध्ये ठेवला गप्पा, कारण का बोललो रिस्क नको फोनला म्हणून. असं झालं. तर
आमचा हा बघा, आमचा व्लॉगर फणसा झाडावर चढून फणस काढतोय.
लावून उभे आहेत.
आम्ही बघणारे प्रेक्षक.
हा, ही बघा, ती तर काय दुसरी स्वतःच्याच तिथं आहे. का आलं?
समिताताईने व्हिडिओ काढलेली.
ही काय बघतायत. माझं झालं आताच करून मगाशी. आता या लोकांचं चालू आहे. आता या लोकांचं झाल्यानंतर आम्ही जाऊ मग पुढे दुसरीकडे. कुठे जाणार आहोत आपण?
आज आम्ही देवगड फिरणार आहोत आणि आज आमच्या बरोबर आमचा बाबू पण येणार आहे.
हा, आता कुठे करंजात जातोय ना? हा, आता करंजात जाणार आहे पूजेसाठी.
आता करंजात पूजेला जातोय.
आम्ही इथे नाश्ता केला बघा, आमच्याच ह्याचं हॉटेल आहे, आमच्या म्हणजे काकांचं हॉटेल. तर आता आम्ही जातोय पूजेच्या पाया पडायला देवळात, मंदिरात, आमच्या ब्राह्मण देवळात.
मी
तर आता या लोकांचा फोटो सेशन चालू होता. आता आम्ही जातोय.
हो हो, साडी नेसली ना.
जाम गरम होतोय, ऊन डोक्यावरती एवढे, रुमाल पण तापला माझा.
गावी म्हणलं की ऊन असतं, गावी मजा येते पण.
तर बघू, थांब रे तू,
देवळातली
देवळातलं तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने, थांबा. हे बघा,
लेडीज गँग तरी ह्या कमी आहेत.
आता अजून मंदिरात तुम्हाला दाखवतो आमच्या बायका.
दीपा मामी मागे बघा जरा.
ही बघ, तिची आहे ना.
युट्यूब.
आमच्या पप्पांचा आता सत्कार झालाय. मी जरा रेकॉर्ड नाही केला, आम्हालाच कळलं ना की का झाला करून, म्हणजे इथे त्यांना ओळखतात सगळे, पण त्यांचा आता सत्कार झाला, आम्हालाच थोडं हे वाटतं की काय, आम्हाला थोडं कन्फ्यूज आहे आम्ही का म्हणून असं. पप्पांची सेवा चालू आहे. दादा आमदार आहेत आमदार. हा बघा आमचा बाबू आहे.
दोन आहेत कामवाले.
बाबू हे बघा,
14,000 सांगितलं आणि एक
हाय कर.
हाय.
बघा काकी पण आली आमची, काकी आली काकी.
आंघोळ हो म्हणजे आई आणि बाळाचं.
आम्ही आता चाललोय देवगडला कुणकेश्वर मंदिराला. नाही मग कुठे, गणपती मंदिरला. ऐक, आता आम्ही पोहोचलो इथे गणपती मंदिरला. थांबा, यांना उघडून देऊ द्या.
नाही, किती वेळ आम्हाला असं आतमध्ये अडकवणार?
ते काय करतो, ते केल्यानंतर पूर्ण खालती जाते सीट, खालचं गेलं.
मुझे चढना असा.
किती आहेत मित्रांनो मासे बघा किती आहेत. इकडे पण एक आहे, हे बघा, हे बघा, इथे बघा, हे बघ इथे दादा, हे इथे बघ. आमचं झालंय, पाया वगैरे पडून आलो आता. सॉरी. हे बघा, हे बघा, हे बघा, हिचं कसं होतंय बघा, धावत धावत कशी येते.
आता आम्ही चाललोय कुणकेश्वरला, तिकडे बीच वरती पण जाणार आहोत.
हो हळू हळू. अजून
अजून मग नंतरच्या नंतर प्लॅन बघू, सध्या एवढाच ठरलाय, पुढचं पुढे बघूया आता काय होतंय.
मित्रांनो, आमच्या जीजूंच्या कोणी पप्पांच्या मामाचं वगैरे वाटतं हे. हे बघा कसलं आहे बघा, भारी. कसली गार्डनिंग केली आहे यार हे सगळे. मित्रांनो हे बघा, 2 मिनिटात आंबे एवढे संपले पण खाऊन. आमचे पप्पा अजून खात आहेत, आमचे झाले खाऊन. ते एवढं पूर्ण झालं, साली संपल्या.
हे आता अनिकेत हा गडगा घालून घेतला. हे होतं ना, ह्याचे गडगे होते, आधी ते घालून
आबोलीची फुलं बघा.
ते तोडून टाकलं, तोडून टाकलं. पण पत्रा काढणार तो असं होतं ना.
सुपाऱ्यांची आणि
घाला ते व्हिडिओ काढतात, घाला.
घाला.
चला पुढे झाला, उशीर होतो, चला.
तर आता आम्ही पोचलोय देवगड बीच ना, कुणकेश्वरच्या चौपाटीवरती. हे बघा तिकडे कुणकेश्वर मंदिर आहे. हे बघा मंदिर तिकडे आहे आणि हा इथे बीच.
इथे लाईनीत बसून फोटो काढ.
हे बघा व्ह्यू, बघा व्ह्यू.
पाऊस.
हे बघा आता आम्ही जेवायला आलोय. ए काय करतोय तू? लॉलीपॉप आले आहेत क्रिस्पी. आता एक संपली एक प्लेट, आता दुसरी प्लेट परत एकदा मागवली आहे.
आम्हाला खायला प्लेट हवी.
मागवली आहे, बघू आता येतोय, थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा. आता आम्ही जातोय मोठ्या मंदिरात पाया पडायला.
रवळनाथाच्या.
आळस येते, झोप येते, झोप झाली नाही पूर्ण आमची म्हणून.
आता उद्यापासून आराम करा.
हा उद्यापासून आराम आहे.
आम्हाला ऑफिसला जायचंय हो ना टिंगू?
ही बघा
दिव्या मम्मी,
दिव्या दिव्या मम्मी, दीपा मम्मी. काय लाईट आलेली परत गेली. पोपट इथे आहे. हे बघा, ए स्टेटसला वगैरे टाकतो तू, बघत नाही वाटतं माझे स्टेटस म्हणजे. हे आमची आजी वरलीवाली. चला आता आम्ही निघतोय, भेटतो तुम्हाला मंदिरात जाऊन. मार मार त्यांना मार, दे तडाखा दे, ती तडाखा दे त्यांका. तर आमच्या गाडीची हालत बघा, पाठी माणसं बघा किती बसली आहेत.
शेवटी आला गाडीतून.
आम्ही आम्ही आमच्या 7 सीटरची ना खूप मोठी सीटर गाडी केली आहे तयार. हे बघा किती आहेत बघा जण, सगळे चिल्ली बिल्ली चिल्ली बिल्ली गँग आहे सगळी आमची गाडीमध्ये. हे बघा आता आम्ही जातो इथून, सगळे चिल्ली बिल्ली गँग आहेत पाठीमागे बघा. आणि मी आणि नक्षत्र इथे पुढे बसलो आहे बघा. तर आम्ही आता पोहोचलो आहे बघा, उतरलेत आमचे सगळे मेंबर. हे नवीन केलंय परत मंदिर आता हे बघा.
पूजा चालू आहे अजून, आताच पूजा चालू झाली आहे. आता बघू कसं काय होतंय ते. हा बघा आमचा गोंड्या चालू आहे. सगळ्या चिल्ली बिल्लीला आईस्क्रीम देत आहेत. बाई माझं तर ह्या गावात म्हणजे लहानपण माझं ह्या गावात जास्त गेलंय. म्हणजे जेव्हा मी लहान होतो तेव्हा ना मी इथेच मेलेलो असायचो. म्हणजे मला इथे सोडून जायचे घरातले, कारण का मी इथेच राहायचो, बाकी मी कोणाच्या घरी राहायचो नाही. आणि आता माझं गावी येणंच जास्त नाही, त्याच्यामुळे आता काय हेच नाही. अरे आवाजामुळे तुम्हाला आवाज येणार नाही, त्याच्यामुळे थोडं हे करा, मी असंच बोलतो, म्हणजे बॅक कॅमेरा करून बोलतो, कारण तुम्हाला आवाज यायला पाहिजे म्हणून. तर आता इथे ऊन आहे बघा किती. मी थोडा लांब जातो, थांबा तुमच्यासाठी. हे बघा, मला या गावातले तर असे रस्ते म्हणजे लहानपणापासून एवढे पाठ झालेले ना की मी असं इथेच असायचो मी पूर्ण दिवस. दिवस म्हणजे इथेच असायचो मी आणि दादा राहायला. बाकी मम्मी पप्पा दुसरीकडे राहायचे, म्हणजे दुसऱ्या घरात, दुसरीकडे मामाकडे वगैरे. आम्ही इथेच असायचो आमच्या मामाकडे, त्याच्यामुळे काय हेच नाही. त्यामुळे आम्हाला इथे बरं वाटायचं आधी, पण आता सगळं बदललंय. आम्ही मुंबईला असतो, म्हणजे येणं कमी होतं ना आमचं, त्याच्यामुळे काही नाही. सगळे तिथे वाट बघतायत माझी, मी कुठे फिरतोय काय करतोय ते बघतायत मला. हे बघा, भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने, थांबा. माझी मैत्रीण पण आली, तिला पण भेटवतो तुम्हाला. बघा यांचे आता फोटोशूट चालू झालंय, काय बोलणार आता यांना. हे बघा, ही माझी मैत्रीण.
त्यावेळेपर्यंत ब्राह्मण प्रत्येक महिन्याला व्रत या सर्व पाप गेला ब्राह्मण हो त्यावेळी सत्यनारायणाचे
हे इथे ये. ही बघा ही. आता बघू पाय वगैरे पडून आम्ही निघू, मुंबईला निघायचं आहे ना त्याच्यामुळे.
त्यावेळी त्यांचे दुःखे नाश होतील.
आता बघू कसं काय होतंय ते.
भगवंताने हे व्रत सांगितले तेच तुम्हाला तुम्ही सांगितले अन्य घरी घेऊ.
बघा हे मंदिर आहे. ओ मामा, कुठे आहे तुम्ही, फिरताय कुठे?
मूर्ती पुन्हा विचारतात ब्राह्मणाबद्दल ऐकले नंतर ते कोण प्रत्यक्ष ते आचार्य ऐकण्याची इच्छा
मी काय, माझा काय संबंध?
फोटो काढ आमचे.
अरे मला काय कॅमेरामॅन म्हणून आणलाय?
एकदा ब्राह्मण आपल्या गुरुवाप्रमाणे आपले बांधव मित्र आनंदाने भक्तीने हे व्रत करत असता लाकडे विकणारे कोणी विका त्या ठिकाणी आला. तो व्याकुळ झालेला असल्यामुळे मस्तकावर
तुम्ही तोपर्यंत हे ऐका पाठचं.
जवळच काढ
ब्राह्मणाच्या घरी गेला.
काय 4 काढले नाही, 2 काढले.
तो व्रत भंगाने नमस्कार करायला लागले. महाराजा पण हे
अरे यार आता मला आलाय कंटाळा, काय करू समजत नाही यार.
विस्तारपूर्वक सांगा. ब्राह्मण म्हणाला, सर्व इच्छा मला हे सत्यनारायणाचे व्रत आहे, त्याच्या कृपाप्रसादाने मला सर्व धनधान्य मिळाले आहे.
तर चार्जिंग नाही फोनची, त्याच्यामुळे अजून वेळ जात आहे. ते गरम होते त्याच्यात,
नंतर त्या मुळीकाने प्रथम जाऊन घेतले. अति आनंदाने प्रसाद भक्षण करून पाणीपर्यंत शहरात मळ जिंकण्यासाठी गेला.
समजत नाही काय करू काय नको. बघू बघूया.
सत्यनारायण चिंतन लाकडाची मुळे मस्तकावरती घेऊन ज्या गावात लाकडाचे द्रव्य मिळेल त्या त्याने उत्तम भोजन करीत असा मनुष्य निश्चय केला.
सुधीर मामा आला माझा. इथे यांचे फोटोशूट चालू आहेत. क्लायमेट बघा काय भारी आहे.
धन लोकांना तिथे गेला.
माझे शूज खराब झाले यार, शी कसं तरी वाटतं मला.
त्या दिवशी त्याला दुप्पट द्रव्य मिळाले. नंतर त्याने आनंदी तो शानपणे गोळी कापला.
हे बघा
भक्तिभावाने यथासंग भोजन करत असे राजाला दिले. परंतु राजा हे सर्व खाऊन गेला नाही, भगवंतास नमस्कारही केला नाही. ते सुद्धा लोकांचा ठेवला. सर्व गोपबांधवांनी प्रसाद भक्षण केला, आनंदी झाले. राजा मात्र प्रसादाच्या त्यागामुळे अतिशय दुःखी झाला.
तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवतो, थांबा.
त्या राजाचे मुलगे धनधान्य आणि सर्व संपत्ती नाश पावली. हे सर्व सत्यनारायणाच्या अवकृपेने असेल असे राजाला वाटले. ज्या ठिकाणी गोपाने पूजन केले होते त्या ठिकाणी तो निश्चय राजाने गेला.
राजग्या बघा आमचा राजग्या.
नंतर राजा गवळी लोकांच्या जवळ गेला. त्यांच्या भक्ती श्रद्धेने यज्ञ केले, यथाविधी पूजन केले.
तिकडे पण आहे मंदिर, तिकडे पण आहे देवाचा आपला आमचा.
राम राजा धनपुत्र ऐश्वर्य संपन्न झाला. त्या लोका सुख भोगून वैकुंठ लोक प्रदान केला.
पाय भाजतायत आईच्या गावात.
हा सर्व लाभनाच्या पूजनामुळे झाला.
नाही नाही नाही, मी नाही जाते, मी नाही जाते.
म्हणून सर्वांनी सत्यनारायणाचे पूजन करावे. जो कोणी अतिदुर्लभ सत्यनारायणाचे पूजन करतो, मला मला भक्तिभावाने श्रवण करतो, त्याला धन धान्य आदी वसुंधरा होतो.
आ आ आईची कटकट. हे बघा हळूहळू माझी स्पीड जास्त आहे, त्याच्यामुळे थोडं माफ करा मला. ती जरा सवय झाली आहे फास्ट फास्ट चालायची, त्याच्यामुळे माझे पाय लगेच लगेच पडतात. जाम गरम आहे, जाम गरम आहे खालचं, जाम गरम, पाय भाजतायत, चालायलाच होत नाही. हे जी सावली आणि इथे दिसतं ना, तिथे एवढं गरम आहे ना की चालायलाच होत नाही.
त्या देवाला कोणी काल म्हणतात, कोणी ईश म्हणतात, कोणी सूर्य म्हणतात, कोणी सर्वदेव म्हणतात.
हे बघा, मला असं वाटतं मी प्रदक्षिणा घालतोय मंदिराची.
नाना भावांचा इच्छा पूर्ण करणारा असा भगवान कलियुगामध्ये संतृप्ती होईल.
आता हे सगळं नवीन केलंय मंदिर, पूर्ण नवीन केलंय.
म्हणून श्रेष्ठ हो, जो कोणी कथा पठण करेल किंवा श्रवण करेल त्यांची सर्व पापे सत्यनारायणाच्या कृपेने नाशी होते.
मध्ये एकदा परत केलेलं नवीन, आता परत एकदा नवीन केलंय बहुतेक.
स्कंदपुराणे देवाखंडे प्रथमायां पंचमोऽध्यायः.
हे आधी बरं केलंय, वरती बांधलंय ते, नाही तर जाम गरम होणार होतं.
हरये नमो हरये नमो हरये नमः.
ऊन जाम आहे, पाय भाजतायत नुसते, चटके बसतायत पायाला.
सत्यनारायण महाराज की जय. सत्यनारायण देवताभ्यो नमः. सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
पूजा चालू आहे अजून. आमचे घरातले बसले तिथे,
सत्यनारायण सरस्वत्यां देवादेवताभ्यो नमः. सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
सगळे बसले बघा. हा बघा,
समर्पयामि.
ए ननू. मस्त आता जेवून आलोय बाहेर. आता मस्त गडगडत होतं आणि आता मस्त मातीचा वास येतोय इथे. तर हे बघा असलं भरलंय, डग भरलेत. हे बघा आमचे दोन चंगमंग. आमची गाडी धुतली गेली चांगली. आमचा ड्रायव्हर बघा बनियनवाला, माझी चप्पल घालून फिरतोय. वास मस्त येतो ना मातीचा. हा बघा आमचा एक कार्टून.